आनंदाचा क्षण आहे आणि हा आनंदाचा क्षण हा अतिशय पारंपरिक पद्धतीने आपण देवींचं स्वागत करत आहोत.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी roshan gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण मित्रांनो आपल्या गावी, म्हणजे आपण गावावरून परत मुंबईला ये जा करतो आपण, पण आपण व्हिडिओ काढत नाही आपण मुंबईला जाताना आणि परत येताना, कारण मजा नाही तेवढी. मागचे दोन पार्ट बघितलं, मागचे दोन एक एपिसोड म्हणजे दोन एपिसोड तुम्ही बघितलं असाल लाट तोडताना, आणि ती लाट मित्रांनो वरती रसाळगडावर नेताना मित्रांनो तुम्ही बघितलं असाल. त्यानंतर बरीचशी कार्यक्रम झाली. रसाळगडच्या ज्या लाट नेली त्यानंतर किती कार्यक्रम झाले तरी पण त्या पटना
आपली ना पडतात देवाची.
लाट नेल्यानंतरला 3-4 कार्यक्रम झाले असतील ना.
हा, वाटणं पडतात दोन ते, हा दोन ते तीन तीन.
त्याच्यानंतरला आपली पालखी, प्रत्येकांची पालखी आता वरती रसाळगड किती गावातल्या पालख्या झाल्या तरी पण
आज जाणार. तरी बा ते 18 गाव, 18-19 पालख्या असतात.
19 पालख्या वरती गडावर येतात रसाळगडावर.
हा हो, एक हो, आता वडगाव, बिरमणी, कांदोशी हे सगळ्या सगळ्या सगळ्या.
सर्व आता पालख्या
आणि एक पालखी आणायला गेली आपली बहिणीला चाटवची, ही वाघोबाची झोल आहे.
आणाय गेलं. ही कोणती पालखी? वाघोबा आणि झोलाई, झोला आणि वाघोबा.
हा,
आणि ती दुसरी आहे ती
चाटवची जत्रा ह्याच टायमाला होणार आहे, आपलीच पालखी जत्रा आहे ती.
तर त्या पालखीमध्ये कोणती देवी आहे?
तर ती आता पालखी वरना रिकामी आणायला, घाट आणायला गेले त्या बाई हिला, म्हणजे बहिणीला आणायला गेले, झोलायच्या बहिणीला आणायला गेले.
बहिणीला, झोलाईच्या बहिणीला आहे
चाटवची 7 वाडी आणि हे 10 वाडी आणायला लोक गेले सकाळी.
तिकडे.
जेवण बिवण तिकडेच आहे चाटवल्या.
ओके, तर अशा मित्रांनो सर्व आता पालखी आता वरती रसाळगडावर आज येणार आहेत. तर अशा लाट गाववरती रसाळगडावर गेल्यानंतर अशा मित्र बरेचसे कार्यक्रम झाली मध्ये. तर त्या कालावधीत मित्र आपण मुंबईला गेलेलो, आता आज रिटर्न आपण आलो आहे. तर आज जेवढ्या गावातलं 16 गावातलं गाव आहे ना, 16 गावातल्या पालख्या सर्व मित्र आज पुन्हा रसाळगडावर येणार आहेत.
हो बा.
तर आज मोठा कार्यक्रम आहे आणि आज जत्रा आहे मित्रांनो खरं म्हटलं तर. तर पुढे मला बघायला भेटेलच. आणि आता मागून पालखी येते तिकडनं, वाघोबा झुलाईची म्हणजे पालखी येते, आता वरती आपण डायरेक्ट रसाळगडावर घेऊन चाललो आहे.
अरे नुसतं गांजा चेंज करायचं, इकडे गेला असतं रस्त्याने.
हा, रस्त्याने गेलो ते बरोबर आहे.
तर मित्रांनो आता आम्ही पालखी आता आणले खालच्या उमरीतून. आता वरपर्यंत अख्खा जो डोंगर आहे खालचा पूर्ण हा डोंगरपट्टा आम्ही वरपर्यंत आणले. आता थोड्या वेळात मित्रांनो आता पेठ गावामध्ये जो रसालगडच्या पायथ्याशी जो गाव आहे त्या पेठ गावामध्ये आता पालखी घेऊन जाऊ. मग नंतर डायरेक्ट वरती रसालगडावर डाक मित्रांनो पूर्ण चढण कंटिन्यू आहे, त्यामुळे खूप दम लागते आणि कंटिन्यू पालखी घेऊन मित्रांनो चाललो आहे. तर मित्रांनो फायनली आता खालच्या गावातून म्हणजे हुंबरी गावातून आता पेठ गावामध्ये म्हणजे रसाळगडच्या पायथ्याशी जो गाव आहे तिथं आम्ही आलो होता. वरतीच नंतर रसाळगड येते. हां, इकडे वरनं तर इथं वरती रसाळगड दिसतं आणि हा पेठगाव, ह्या पेठगावातून आता वरती डायरेक्ट रसालगडावर घेऊन चालले पालखी. चला जास्त वेळ आपल्याला बोलताना आलं कारण खूप मोठी डाग होती, त्यामुळे आपल्याला जास्त व्हिडिओ काढता पण आली. डायरेक्ट जाऊन आता रसालगडावरच मित्रांनो व्हिडिओ बनवूया. चला तर मित्रांनो आज जी व्हिडिओ मित्रांनो आपण बनवतोय ती मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आपण ह्या दिवसाची वाट बघतो, कारण आज तारीख मित्रांनो 28 तारीख आहे आणि आज 28 तारीख निमित्त आज रसालगडा मित्रांनो जत्रा आहे, त्रिवार्षिक जत्रा म्हणजे 3 वर्षांनी मित्र जत्रा असते, ती जत्रा आहे आज रसालगडावर. तर आता आपण रसालगडाच्या पायथ्याशी आलो आहे. इथं समोरच रसालगड आहे बघा आणि बरेचशी आता भाविक जात, बरीचशी माणसं तर जमा होत येतात थोड्या वेळाने. आणि मित्रांनो आता सर्व गावातल्या पालख्या येणार. त्रिवार्षिक जत्रोत्सव 2024 येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आणि आज जर मित्र रविवार आहे 28 तारीख आणि आज रसालगडामध्ये जत्रा आहे आणि आज जत्रा आहे म्हणजे 28 तारखेनंतर आज जत्रा आहे. तर सर्व गावातल्या जेवढ्या पालख्या आहेत ते सर्व मित्र गावातल्या जेवढ्या पालख्या आहेत, जेवढ्या पालख्या आहेत त्या सर्व पालख्या मित्रांनो आज रसालगडावर येणार आहेत. आणि उद्या मित्रांनो 29 तारीख जत्रेची लाट फिरवणे आणि मोडणे हे उद्या आपल्याला बघायला भेटेल. जी मेन पालखी आपला जी रसाळगडाची झोलाई आणि वाघजाई देवीची पालखी आहे ती आता रसाळगडाच्या पायथ्याशी आणून ठेवले. जी खालती मित्रांनो जी पालखी ठेवली ती पालखी सर्व पालख्यांचा मान मिळाले मित्रांनो ती खालती पालखी थांबले. तर चला पुढे पुढे बघायला भेटेल.
अरे जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, केदार माऊलीच्या.
तर मित्रांनो आता केदारनाथाची पालखीच्या मित्र आगमन झालंय. वाघोबा देवाच्या मित्रांनो आता आगमन होतोय. तर आता पालखी पूर्ण आता रसाळगड जवळ मित्रांनो जिथं स्टार्ट होतो मित्रांनो, सपाट एरिया चालू होतो तिकडनं मित्रांनो पालखी पूर्ण इथं मंदिरामध्ये नाचत आणतात. आपला केदारनाथाचा मित्रांनो पालखी नाचवताना आपल्याला काढताना आली व्हिडिओ. पण आता आपण वाघोबा मंदिर, वाघोबाच्या मित्र पालखी येते ती आता आपण आता नाचवता मंदिरापर्यंत जातात बघा चला. आणि पूर्ण एरिया मित्रांनो लायटिंग सजवलं आहे मस्तपैकी बघा. आणि खूप जण खूप खूप भाविक लोक जमा झालेत बघा ते.
ह्या सुमारगडच्या पायथ्याला मांदेगाव आणि त्या मांदेगावातून ह्या कडा कठारातून येणारी ही पालखी आहे. बोलायच्या बहिणी आपल्या त्या रसाळगडावरती अशा वाजत गाजत हा आनंद लुटत आहेत आणि हा आनंदाचा क्षण, हा जत्रेचा क्षण.
मंदिरात गर्दी झालेली आहे. साईडला पालख्या आहेत, बाजूला पालख्या आहेत, तर कृपया करून लक्ष द्यायचं आहे स्वयंसेवक.
तर मित्रांनो फायनली आता सर्व पालखी आता मंदिरामध्ये आलेत आणि मंदिरामध्ये सर्व पालखी थांबले आता आणि बाहेर कार्यक्रम चालला आहे. सर्व पालख्या मित्रांनो आता मंदिरामध्ये आहेत. तिथे बघा 14 का 15 पालख्या मित्रांनो आहेत. आणि केदारनाथ हा सर्वात मोठा भाऊ आहे मित्रांनो आणि हा जेव्हा मंदिरामध्ये आल्याशिवाय हे कोणत्याच पालखी मित्रांनो येत नाही. तर आतमध्ये मित्रांनो वाघजाई आणि भैरी देवी आणि झुला देवी ह्या तिन्ही देवी आहेत मित्रांनो. हे बघा. तर चला मित्रांनो डायरेक्ट सकाळी भेटू आपण. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 10:30 वाजले आता. आता बराचसा पब्लिक, बराचसा म्हणजे खूप पब्लिक खालती गेला, घरी गेला, रात्रभर होता मित्रांनो. आणि आता सर्व घरी गेलेत, रात्रभर कार्यक्रम चालू होते. तर आपण 5-6:30ला मित्रांनो आपण झोपून गेलो. इथे वरती मित्रांनो गडाची इथे वरती पण झोपलो मस्तपैकी. आता सध्या तुम्हाला घाण दिसेलच, कारण कार्यक्रम मित्रांनो जत्रा होती, तर जत्रा असताना थोडीफार घाण होणारच. तर आज कार्यक्रम उद्या मित्रांनो पुन्हा गडाची साफसफाई होणारच आहे. तर आता जेवण झालं आणि जेवण झालं तर आता मी थोड्या वेळात आता ही आपली जी लाट आहे, आपण जी लाट आलेली वरती गडावर, ही लाट आहे, ही लाट आता थोड्या वेळानंतर ही फिरवतील. तर पुढे पुढे बघा भेटेलच आपल्याला. तर मित्रांनो आता थोड्या वेळातच मित्रांनो आपला सभा होईल, म्हणजे आपली जी झोलादेवीची मंदिरामधली पालखी आहे, मंदिराच्या भोवती मित्र 5 फेऱ्या मारणार आणि त्याच्या पाठून मित्रांनो जेवढ्या पण पालखी आहे तर जेवढ्या प्रत्येक पालखीची मित्रांनो जी निशाणी असते, जो झेंडा असतो तो प्रत्येक पालखी नाही तर झेंडा फिरणार, निशाणी फिरणार. तर चला आता.
तर मित्रांनो आता पालखीचा सभेनं झालं आहे आणि आता पालखी मित्रांनो फिरली 5 फेऱ्या आणि आता समोर लाट आहे, ती लाट फिरवते थोड्या आता बघा. चला, आणि आतमध्ये पालख्या बघ किती इकडे श्री केदारनाथ मालवणची मित्रांनो पालखी आहे. सर्व खूप साऱ्या पालख्या आहेत बघा इकडे. तर मित्रांनो सर्व पालख्या बसल्यात आता, रात्री सर्व पालख्या येऊन आता मंदिरावर बसल्यात आणि आता सर्व आता सभेनं झाले आणि सर्व जी आपली झोल्या देवीची मेन पालखी होती ती पालखी 5 फेऱ्या घेतल्यात. आता सर्व आता पालख्या परत जातील घरी, जिथं आले तसं परत जातील आता.
हां.
आणि आता ह्याच्यानंतर काय होईल,
हो, आता हे चौक भरल्याच्या नंतर लाट फिरणार 12:30ला.
12:30 लाट फिरेल
हां, 12:30च्या लाट मग सर्व पालख्या इथून निघणार.
परतीला परत. ठीक आहे चालेल. तर चला आता थोड्या वेळानं लाट फिरवतील त्या तुम्हाला बघा भेटेलच आता. तर चला.
तर मित्रांनो आता मित्रांनो लाट फिरवली, जी आता बघितलं तुम्ही बघितलं असेल ती लाट फिरवली. आता बांधकऱ्या मित्रांनो खान टाकून मित्रांनो वरती आपल्याला जायला भेटले नाही, पण खालून आपण व्हिडिओ काढले. 5 फेऱ्या मारल्या. 5 फेऱ्या मारल्यानंतर जेवढ्या पण मित्रांनो काल रात्री पालख्या आपल्या मंदिरामध्ये आलेल्या त्या सर्व पालख्या आता मित्रांनो पुन्हा आपला ज्या वाटेने आलेल्या त्या वाटेने परत आपल्या परतीच्या प्रवासात जाणार आता. तर चला मित्रांनो आता सर्व जेवढ्या पालख्या आहेत काल रात्री आले त्या सर्व पालख्या आता रिटर्न आता चाललेत घरी. तारीख 29 तारीख आज जत्रा संपणार आहे. आता हळूहळू तिथं पालख्या निघतील. त्याच्यानंतर लास्टला मित्रांनो सर्व पालख्या गेल्यानंतर आपल्या पालखी निघणार आहे आपली हुंबरी गावची, मामाच्या गावची, आजोलातली माझ्या आजोलामधली मित्र पालखी निघणार आहे. पालखी निघाली बघा. तर मित्रांनो हे लाटची पालखी चालली आहे आणि आपली जी झोलाई देवीची पालखी आपली जी मंदिरामधली आहे ती पण आता मित्रांनो 4 पावलं मित्रांनो बहिणीला सोडायला चालले. भोलाई जी आता पालखी निघाली ती भोलाई देवी आहे आणि ही मित्रांनो झोलाई देवी. ही 4 पावलं फक्त, ही 4 पावलं मित्रांनो सोडायचं फक्त बहिणीला.
भोलाई झोलाई मालद्याची आणि झोलाई वाघजाई रसालगड
हां हां रसाळगडची ते 5 पावलं पुढे सोडायला आले ना फक्त.
शिबेच्या खाली.
तर बहिणीला मित्रांनो फक्त पुढे 5 पावलं सोडायला आले मित्रांनो. आणि आता सर्व पालख्या गेले त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांच्या साना जाऊन बसणार आता.
हे पालखीला पालखीला
पालखीला बहिणीला भेटवली ना. हो. झोला आणि बोलाय मी एकामेकीला भेटले आता आणि आता निघतात.
तर आता मित्रांनो झोलाई देवीने आता भोलाई देवीला सोडली, 5 पावलं सोडली. आता सर्व पालख्या मित्रांनो घरी आपापल्या घरी आपापला स्थानावर चाललेत. तर चला मित्रांनो आपण पण निघूया आता. आपली जी देवी, आपली जी मित्रांनो पालखी होती तर ते आता जरा पुढे गेले, आता आपण मागून पटापट जाऊया. चला, तर तुम्ही कोणत्या गावचे?
आमचा मालदेव गाव.
मालदे गाव. तुमची कोणती?
भोलाई देवी.
भोलाई देवी.
जी आता पालखी जेव्हा येते तेव्हा मोठी बहीण म्हणून भोलाई देवी ही जेव्हा येते तेव्हा झोलाई देवी तिला आणायला पण येते आणि तिला सोडायलाही येते.
हां, सोडाय पण 5-5 पावलं परत सोडाय येते.
पाच पाच पावलं.
पुढच्या 3 वर्षात परत पाहिजे असेल ना जत्रा?
हो हो, 3 वर्षांनी त्रैवार्षिक जत्रा आहे ना, तर 3 वर्षांनी येते.
तर 3 वर्ष, हां, त्रैवार्षिक जत्रा. तर 3 वर्षानंतर परत पुन्हा अशी जत्रा आहे, तेव्हा पुन्हा एकदा भेटू आपण. हां, चला. जेवढा गडावर जेवढ्या पालखी येतात ना मित्रांनो, तर सर्व पालखी मित्रांनो गडाच्या जो पायथ्याशी, हां, गडाच्या पायथ्याशी जो गाव आहे पेठ गाव आहे, त्या पेठ गावात सर्व पालख्या मित्रांनो जेवढ्या ती गडावर येतात मंदिरामध्ये सर्व पालख्या ह्या पेठ गावामध्ये येतात. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मित्रांनो वट्या भरतात माणसं. प्रत्येकाच्या घरात गेल्यानंतर ते माणसं सर्व वट्या भरतात. कारण 3 वर्षांमध्ये अशी पालखी येते. तर सर्व लोक मित्रांनो प्रत्येकाच्या घरामध्ये पालखी मानाने बोलवतात आणि वट्या भरतात. तर चला आता ह्या समोरच्या म्हणून चालली आता पालखी ह्या घरातून अजून 2-3 घरामध्ये जाईल आणि नंतरला आपण डायरेक्ट घरी जाऊ. चला आता ह्या पूर्ण जंगलातून आपला पालखी खालती घेऊन जायचं आहे. तर वरती येताना घाम तशा निघाला होता, आता खालती जाताना एवढा काय नाही प्रॉब्लेम.
दे तुम्ही.
थांब थांब काढायला घेऊ तू. तर मित्रांनो आता आपण आलो आता शिंदेवाडीमध्ये. वरून किल्ल्यावरून आपण डायरेक्ट आता डायरेक्ट शिंदेवाडीमध्ये आलो, म्हणजे डाक उतरून खालती शिंदेवाडीमध्ये आलो. आणि इथं मित्रांनो आता गावातली माणसं आता वट्या भरतात बघा. आणि आपली हुमरीची पालखी आणि अंबोली आणि वरळीच्या अशा 2 पालख्या, 3 पालख्या मित्रांनो अशा आल्यात. आणि आपली एक हुमरीच्या अशा 4 पालख्या मित्रांनो आहेत इकडे आणि सर्व आता वट्या भरतात.
अरे हे घे गण्या, येऊ दे येऊ दे येऊ दे. अरे ये राजा ये, लागेल.
तर मित्रांनो आता फायनली हुमरी गावात पालखी आता आम्ही आणले आणि आता मानकराकडे पालखी ठेवतील.
नाही, युट्यूबला दिसणार, कोण हल्ला नाही, युट्यूबला दिसणार. ए उचल, युट्यूबला ये.
तर चला मित्रांनो, आता पालखी मानकडे जाऊन बसले. आता थोड्या वेळात काय करणार?
पालखी मंडरणार, मंडरणार देव आहे ते
आता पालखी काय करणार? मंडळ म्हणजे ते जेवढे आतमधले काढणार आणि मंदिरामध्ये ठेवणार ना?
काढणार मंदिरामध्ये ठेवणार.
ओके, ठीक आहे. तर झाली जत्रा, जी जत्रा होता करायची होती ती आज मित्रांनो फायनल ती जत्रा आली. आता वरती गडावरून पालखी खालती आणले. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा एकदा भेटू अशा नवीन व्हिडिओ होते. तो म्हणतो गुड बाय, टेक केअर. चला.
हार काढू द्या अगोदर, सर्व मग बिस्मिल्ला होतो.
कालचं वडा.